लाईनमन दोघांना लाईनमन बाकीचे बाहेर फेकायचं बरं का लाईनीच्या. दोन्ही संघास विनंती आहे, आपली तर रेषेच्या माग 2-2 फूट थांब बाहेर. गावातल्या लोकांना विनंती आहे, थोडं माग माग व्हायला खाली असून घे. चांगलं इथे मॅच आली मस्त आपल्या. ग्राउंड क्रमांक 2 जय श्रीराम, जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध नेवासा. पाय हा चितेगाव नगरीचे माजी खेळाडू तथा भावी नगरसेवक माननीय श्री विजय भाऊ गिदाने यांचंही आगमन झाले. अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू होता 2003 साली. पण काय ते त्यांच्या काही नाही बोललो, काही नाही. हा बुरजापे बुरजापे. अतिशय उत्कृष्ट असा सामना ग्राउंड क्रमांक 1 डोणगाव क्रीडा मंडळ विरुद्ध वाघोली. अतिशय उत्कृष्ट असा सामना चालू आहे. चितेगावचे टायगर आता अख्खा पुढे आणून वारप करून आणि झेंडूबाम भेंडूबाम कमी लावा हो, लय माग झालंय, लाल मान थोडं स्वस्त आहे. चितेगावचे सगळे लोक पलीकडे तिकडे आहो. पाणी दिसलंय. वैष्णव ते पाणी वाढून सांग सर लोकांना. हॅलो, कृपया तुम्ही पंचाला काही सांगू नका, ते हुशार आहे. तर खेळ खेळ असतो, मार्जाने खेळ चांगलं आहे आणि नादर आहे, एवढंच म्हणत होतो फक्त. जय हिंद, जय महाराष्ट्र. अतिशय उत्कृष्ट असा सामना ग्राउंड क्रमांक 2 जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा. हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वरील चालू होणारा सामना जय श्रीराम क्रीडा मंडळ चितेगाव विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा. अतिशय उत्कृष्ट असे दोन्ही संघ. गंगावणे जो की हायड्रेटर पेंटर है, जो कि हायड्रेटर पेंटर है चितेगाव के.
अतिशय उत्कृष्ट असा सामना डोणगाव विरुद्ध वाघोली आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. इतक्या उन्हात बी तुम्ही सामना शांतचित्तीने पाहू राहिले. जरी तुम्हाला ऊन लागू राहिलं वरून समोसा आपण उद्या मंडप टाकू रात्री, काही अडचण नाही. उद्या सूर्या सांगू रात्री. आता कूलर वैभव ते कूलर सांगितले का? गरमी होऊ राहिली लोकाला. जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा 2 पंचास विनंती, हा सामना करून घ्यायचा आहे. चालू असलेला सामना जो जिंकणार आहे त्याला हिरो होंडा कंपनीतर्फे HF deluxe गाडी गिफ्ट करण्यात येणार आहे. वाघोली 2-2 ची लीड. अरे जादू जादू गाणं सुनो काय?
हॅलो पंच तुकाराम दौंड सर आणि ज्ञानेश्वर सावंत सर, चला पलीकडे ग्राउंडवर. ज्ञानेश्वर सावंत व तुकाराम दौंड.
Hello hello mic test 1 2 3. अतिशय उत्कृष्ट अशी पकड. जागेवर पलटी. वारे वा डोणगावचे पट्टे गणसो गोमालचे गुंडा तो का. अतिशय उत्कृष्ट असा सामना ग्राउंड क्रमांक 1 वर डोणगाव विरुद्ध वाघोली. आतापर्यंत डोणगाव या संघाने अतिशय चांगली पकड ठेवलेली आहे. गिरीश का गाणं सुने का? हा दिल दिया. वा रे वा.
ग्राउंड क्रमांक 2 वरील चालू असलेला सामना जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा. नेवासा या टीमने एक रनाचं खातं खोलून चितेगाव या संघावर दबाव टाकलाय. जर दाखवा आपली पावर. व्हिडिओ काय फडे कॅन्टीन जेवण घेऊन जेवला आहे ना तुम्ही. माहेशमती साम्राज्य नेमडा TLSV बोमला नुसतं चितेगावचे लोक आगू आहे.
हे बोलू नको रे मागून पुणे.
Running the between the wicket. 13 नंबरचा खेळाडू 13, आप तेरी बारी है. वाघ पुन्हा एकदा मैदानात सज्ज. आपल्याला माहीत चांगली रेड मारवला, आपल्याला माहीत चांगली रेड मारवला. वर भेटते. तिकडे चितेगाव पुढे गेली वाटतं. आवाज आला गावातल्या लोकांचा. हा, जय श्रीराम क्रीडा मंडळ 3, त्रिमूर्ती 1. दाखवा जरा काही त्रिमूर्ती कणका भिंका आपल्या इकडचं औदुंबर भौदुंबरचं काही. औदुंबर दत्त दिगंबर चांगले हटले आपल्या इकडं. दाखव इकडं परिंदावाल्याला त्यांना जरा अन्नपूर्णा भिन्नपूर्णा होऊन दे जरा काही. अतिशय उत्कृष्ट असा चालू असलेला सामना, अतिशय उत्कृष्ट असा चालू असलेला सामना. ग्राउंड क्रमांक 1 डोणगाव विरुद्ध वाघेश्वरी वाघोली. अतिशय शांत शिस्तबद्ध प्रेक्षकही शिस्तबद्ध मस्त पाहू राहिले. पण काय थोडे नमुने राहते, घाण करू राहिले. Best of luck. ए अरे मधले खाली बसा ना.
हा, चितेगावची मॅच आहे का? चितेगाव 3. यो यो. कृपया दुसरा पुकार व अंतिम पुकार. ग्राउंड क्रमांक 2 भानुदास क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध शारदा गेवराई या संघास विनंती, आपण लवकरात लवकर तयार राहायचे. ग्राउंड क्रमांक 1 किशोर राणा आष्टी विरुद्ध पानसरकर पुणे. कृपया संघास विनंती आहे, पानसकर पुण्याचा कोणी खेळाडू आहे की इथं? पानसकर पुणे, किशोर राणा आष्टी कोण आहे का आपल्या इथं? भाऊ लवकर सज्ज व्हायचं, दुसरा पुकार आहे. जेवढ्या लवकरात लवकर आपण प्रयत्न कराल तेवढे लवकर. राजा सोना बिना मारायला फटाफट. भानदास क्रीडा मंडळ पुणे कोण आहे की इथं? तयार आहे का भाऊ तुम्ही? ग्राउंड तयार लवकर. आष्टी, किशोर राणा आष्टी विरुद्ध पानसकर पुणे व या संघास विनंती यांनी लवकरात लवकर सज्ज व्हायचंय. भानुदास क्रीडा मंडळ पुणे, शारदा गेवराई. हे बोल नका ना एवढं, दुकान तुमचं तोंड. बारामती का? चांगली टीम आहे ती. शांत खेळा बारामती, नाव ना घालू आपल्या दादाचं. अतिशय उत्कृष्ट असा सामना, वाघोली वाघेश्वरी विरुद्ध डोणगाव. हा आपलं टाका घाटकेर बोट जागेवर पलटी, इकडे तिकडे नाही ध्यान देऊ. पोलीस कृपया खेळाडू मागून काही कमेंट करू नका. कृपया 50 टेक्निकल पॉईंट द्या तुम्ही, काही अडचण नाही आहे. लकडी शिवाय मकडी वाटणार येत नसती. घ्या त्यांना. माग माग थोडे ढावळ्यांच्या माग. होय हॅलो.
भानुदास क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध शाजे. कारण ग्राउंड क्रमांक 1 वर जयश्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा मॅच झाल्यानंतर संघात तिकडे वन साइड मॅच चालू आहे.
पाय बाहेर गेलं त्यांचं.
आझाद हिंद सेना. अतिशय उत्कृष्ट असा सामना जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा. खूप शांतप्रिय बद्ध हा खेळ चालू आहे पलीकडं. असं वाटणार नाही खेळू राहिले का नाही, काही आरडाओरडा नाही, काही नाही. अरे हात धरण, हात हा धरण. नेक्स्ट टाइम सायकल चांगली आहे रे. ही सायकल कोण आहे रे? आणि सायकलची मला एक चक्कर लागेल होय बरं का, पहिले सांगू पाहा लागेल ना कंपनी कसं काय कसं काय नाही, बरोबर आहे नाही राहुल भाऊ? आणि चार्जिंगची सायकल ती काही अडचण नाही, पायंडल मारले तरी चालत ती. जय श्रीराम क्रीडा मंडळ विरुद्ध त्रिमूर्ती नेवासा 14 विरुद्ध 4. अतिशय उत्कृष्ट असा सामना आज. वाघेश्वरी वाघोली विरुद्ध डोणगाव. यानंतर होणारा सामना ग्राउंड क्रमांक 2 किशोर नाना आष्टी विरुद्ध पानसरकर पुणे व ग्राउंड क्रमांक 1 भानुदास क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध शारदा गेवराई. या संघास विनंती, आपण लवकरात लवकर सज्ज व्हायचे. अवघ्या काही क्षणात महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांचं आगमन होणार आहे. भानुदास क्रीडा मंडळ पुणे या मॅचचा भव्य दिव्य शो करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं आगमन होणार आहे. तरी भानुदास क्रीडा मंडळ विरुद्ध शारदा गेवराई संघास विनंती आहे, आपण लवकरात लवकर तयार व्हायचं आहे.
चित्तेगावचे लाडके माजी मुख्यमंत्री महेश भाऊ किशोर ठीक आहे, पुढे आपली तिकडे दिसत, तिकडे तिकडे हो. नाही ना, झोप ना घरी ना. अरे वा, अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू. पाखरा आजाद केलं तुला. कृपया पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. कोणत्याही खेळाडूने पंचांच्या विरुद्ध आरेतुरेची भाषा करू नये. आपणा सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपल्या प्रती तुमची इज्जत खूप आहे, पण पंचाला काही म्हणू नका. ते आता टाइम आउट काही भेटणार नाही आणि जर लागत असेल तर टाइम आउट संपलेले आपले आता. अतिशय उत्कृष्ट असा सामना ग्राउंड क्रमांक 2 वर. चक्र वातावरण फिरलंय. 13-18 झाले डायरेक्ट तिकडं. हा काय लाईन मिळाला का? काही नाही, जाऊ सकाळी मग तुला. जाऊ दे. धर धर त्याला पिंजऱ्यात टाकायला लाव, टाकायला लाव, टाकायला लाव. अरे गायबाने हो. वैभव वैभव लाईनमन लाईनमन. ए अरे काय हो, 4 वाजता झाली मॅच चालू. पलीकडची मॅच चालू करा. चालू आहे का? कृपया भानुदास क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध शारदा गेवराई. शेवटचं सांगतोय, या मॅच संपल्याबरोबर 2 मिनिटाच्या आत संघ ग्राउंड तयार पाहिजे बरं का. किशोर राणा आष्टी विरुद्ध पानसकर पुणे. मॅच झाल्यानंतर जसं ग्राउंड खाली होईल, 2 मिनिटाच्या आतमध्ये ग्राउंड राहायचं सगळ्यांनी. चारी टीम मला शेवटचा पुकार आहे. किशोर राणा आष्टी विरुद्ध पान सरकार पुणे व भानुदास क्रीडा मंडळ पुणे विरुद्ध गेवराई यांना विनंती, यांनी लवकरात लवकर.
काय थंडी जरा जायचं वाढू राहिली. शेगडीच्या कोयला ना आपण खंब्याला लावायला. टाइम आउट संपले ना आता. टाइम आउट संपले आता. 500 रुपये एक टाइम आउट आहे. शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. टिक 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 टिक. ग्राउंड क्रमांक अरे मला फोन आला, थांबा.